नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर मी गणेश मानकर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. MPSC combine group बी ची एक्झाम आपली आहे 2 फेब्रुवारीला. आता याच्यापैकी बऱ्यापैकी तुमचा अभ्यास झाला असेल असं मी मानतो आणि अभ्यास झाल्यानंतर थोडीशी एक शेवटची एक फिनिशिंग करायची असते, तर ती फिनिशिंग करण्याची आपली जी आहे तर ती वेळ आलेली आहे. तर MPSC कंबाईनच्या पेपरमध्ये जेव्हा तुम्ही जाणार तर त्यावेळी तुमच्या नॉलेजवर तर तुम्हाला प्रश्न सॉल्व्ह करायचेच आहेत, परंतु काही अशा काही गोष्टी असतात की ज्या बेसिक सेन्सच्या असतात, ज्यांना आपण लॉजिक आणि ट्रिक्स असं काहीतरी भारी नाव देतो, तर हे एवढं काही नसतं, फक्त एक बेसिक सेन्सचा पार्ट असतो, तर तोच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. अशाच पद्धतीने आपण काही अनेक व्हिडिओ जे आहेत तर ते तयार करणार आहोत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर तो नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जे आहे तर ते कळवा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमच्याजवळ खूप वर्षापूर्वीचा अनुभव पाहिजे, तसेच तुम्ही खूप सारे क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केलं पाहिजे, तरच तुम्ही इतकं डिटेल अनालिसिस जे आहे तर ते करू शकता. चला तर बघूया. बघा, पहिली जी कॅटेगरी आहे म्हणजे जे काही प्रश्न जे काही याच्याने सॉल्व्ह होत नाही, म्हणजे अभ्यासाने सॉल्व्ह होत नाही किंवा जे पाहिल्यावर आपल्याला कळतं अभ्यास प्लस लॉजिक, तर त्याला मी लॉजिकचं नाव देऊन आपण आहे तर ते सॉल्व्ह करू शकतो. तर पहिलं सगळ्यात बेसिक लॉजिक जे खूप सारे लोक सांगतात, एक असतं सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन. जेव्हा पर्याय स्वतः सांगतो की मी उत्तर आहे, मग याच्यामध्ये पर्याय काय करतो, स्वतःला जास्त एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. पहिलं जो पर्याय असतो ना तर तो स्वतःला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो की मी आहे, ओके, एक्सप्लेन करण्याचा. दुसरं, तो पर्याय मोठा असतो. मोठा असतो म्हणजे काय, शब्दाने मोठा असतो, शब्दाने मोठा असतो, लेखने मोठा असतो. तर या काही वैशिष्ट्ये असतात आणि त्याच्यावरून आपल्याला इतर पर्यायामधून तो पर्याय सिलेक्ट करताना सोपं जातं. तर हे आयोग आपल्याला काही हिंट देत असतं. पहिलं की तो पर्याय जास्त स्वतःला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. दुसरं, तो लेंथने मोठा असतो इतर पर्यायांपेक्षा आणि याच्यावरून आपल्याला जे आहे तर ते कळून जातं. एक एक प्रश्न बघूया आणि त्याच्यावरून आपल्याला थोडाफार अंदाज जो आहे तर तो येणार आहे. बघा, पहिला मी प्रश्न पाहूया 25. हा MPSC combine 2023 चा जो आहे तर तो प्रश्न आपल्याला इथे बघायला मिळतो. बघा, ऑगस्ट 1991 मध्ये भारतातील कर सुधारणा शिफारसींसाठी खालीलपैकी कोणती समिती नियुक्त करण्यात आली होती? आता XYZ समिती असेल, मला तिच्याविषयी काही जास्त माहिती नाही, पण मी जर एक्झाम्पल पाहिले म्हणजे ऑप्शन जर पाहिले तर त्याच्यामध्ये doctor Raja J Chelliah, doctor Sukhmay Chakraborty, doctor Abid Hussain. तर याच्यापैकी जे उत्तर आहे तर ते डॉक्टर राजा जे चेलिया आहे. याच्यामध्ये बघा दोन असे ऑप्शन आहेत ना की ते स्वतःला जास्त एक्सप्लेन करतात. बघा, एम नरसिम्हन काहीच नाही लावलेलं, डॉक्टर अबिद हुसेन आहे, सुखमाई चक्रवर्ती आहेत. बघा, हे एकमेव असं पर्याय आहे की जे तीन अक्षरे तुम्ही म्हणू शकतात, म्हणजे स्वतःचं नाव, मधलं नाव आणि कुळ म्हणजे सरनेम आपल्याला इथे दिसतं. म्हणजे असं एक ऑप्शन आहे की जे इतर ऑप्शन पेक्षा वेगळं आहे आणि ते स्वतःला जास्त एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न जे आहे तर ते करत आहे. तर हे आपल्याला इथं दिसतंय. अशाच पद्धतीने तुम्ही पुढचा प्रश्न वाचा, मी थोडंसं बाजूला होतो वाटल्यास तुम्हाला पुढचा प्रश्न जो आहे तर तो त्याच्यावरून जे आहे तर ते एक हिंट जे आहे तर ते येऊन लागणार आहे. बघा, प्रश्नामध्ये म्हटलेलं आहे, युद्ध काळात गाजवलेल्या असामान्य शौर्याबद्दल 2021 मध्ये अशोक चक्र हा सन्मान मरणोपरांत प्रदान करण्यात आला. आता कोणाला प्रदान करण्यात आला याच्याविषयीच आहे. सॉरी, MPSC combine 2023 चा प्रश्न आहे. अल्ताफ हुसेन भट मोठं नाव आहे, असू शकतो उत्तर. ज्योती कुमार निराला, अश्विनी कुमार दीक्षित, हे मी कट करतो. ASI Baburao आणि हा अल्ताफ हुसेन भट, या दोन्ही पर्यायांपैकी एक जो पर्याय आहे तर तो स्वतःला जास्त एक्सप्लेन करतो, कारण की त्यांनी स्वतःचं पदाचं नाव दिलेलं आहे. बघा, ASI Baburam म्हणजे PSI Baburam, ASI Baburam, ACP म्हणजे काहीतरी काय दिलेलं आहे, म्हणजे डॉक्टर. म्हणजे बघा, स्वतःला जास्त एक्सप्लेन करणारा ऑप्शन जो असतो तर तो आपलं उत्तर असण्याची शक्यता ही दाट असते, जेव्हा आपल्याला काही उत्तर माहिती नसतात तेव्हा. ओके, बघा इथे आपल्याला कळतं की ASI Baburam, आता ते बाबूराम पण देऊ शकत होते, परंतु ASI Baburam त्यांनी याच्यासाठी दिला की ते हिंट देणार होते की हे. आता तुम्ही म्हणाल आयोग अशा पद्धतीने का करत असेल? खूप सारे लोक म्हणतात की अरे आयोग असं काय करतो? तर याचं उत्तर काय असतं मित्रांनो, की आयोगाला याच्यात फसायचं नाहीये, म्हणजे उत्तरात फसायचं नाही आहे, म्हणजे कोणी उत्तरावर ऑब्जेक्शन नाही घेतलं पाहिजे. उद्या जर समजा त्यांनी बाबूराम टाकलं आणि एखाद्याने कोर्टात केस केली की अरे बाबूराम तर हजारो बाबूराम आहेत, कोणता बाबूराम, तर त्याच्यासाठीच ते काय करतात, उत्तराला थोडं जास्त एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतात, ज्याच्या माध्यमातून उद्या जर कोर्टमध्ये काही केस गेली किंवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर त्यावेळी त्यांचं उत्तराचा जो पर्याय आहे तर तो सस्टेन व्हावा. मित्रांनो, आपली MPSC combine 2 फेब्रुवारीला आहे. याच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी अंतिम मिनिटासाठी एक रिव्हिजन सिरीज लॉन्च केलेली आहे. तर त्याच्यामध्ये ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर विविध जे आहेत तर ते व्हिडिओज आलेले आहेत, काही व्हिडिओज येतील, तर ते व्हिडिओज तुम्ही नक्की बघा. जसं अर्थशास्त्राचं एक सेशन आहे, जवळपास 2 तास 49 मिनिटं आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण अर्थशास्त्र कव्हर केलेलं आहे सागर सोनवणे सरनी. तसेच भूगोलाचं सेशन झालेलं आहे, विज्ञान, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, गणित, तर असे विविध सेशन जे आहे तर ते आपले MPSC combine group B च्या हिशोबाने ऑलरेडी चॅनल्सवर आहेत, तर ते तुम्ही नक्की बघितले पाहिजे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तर अजून खेळ संपलेला नाही आहे, कारण की अजून आपल्याला बरेच क्वेश्चन जे आहे तर ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करायचे आहे. मग आणखी एक प्रश्न आहे, MPSC combine 2022 चा प्रश्न पहा. कोणत्या संस्थेने चेक पेमेंटसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टम विकसित केली आहे? National Payment Corporation of India, Reserve Bank, NITI Aayog, अर्थ मंत्रालय. बघा, सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन या थिअरीनुसार मी जातो, नॅशनल पेमेंट ऑफ कॉर्पोरेशन हे योग्य उत्तर असतं. फॉर एक्झाम्पल, याचं उत्तर जर RBI असतं तर शक्यतो यांनी इथे NPCI लिहून मोकळं केलं असतं, एवढं एक्सप्लेन केलंच नसतं. NPCI म्हणजे काय? National Payment Corporation of India. तर यांनी एवढं एक्सप्लेन केलेलं आहे, याचा अर्थच हे उत्तर असण्याची दाट एवढी शक्यता आहे. पुढचं, राष्ट्रीय वित्त अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? अजय भूषण पांडे, अझीम प्रेमजी, नंदन निलेकणी, क्रिस गोपालन. तुम्हीच बघा याच्यामध्ये कोणता जो पर्याय आहे तर तो तुम्हाला ऑड वाटतो, सेल्फ एक्सप्लेन वाटतो, तुम्हाला स्वतःला कळून जाईल. बघा अजय भूषण पांडे, तीन तीन नाव आहेत इथं. अजय भूषण पांडे, इथे किती आहेत? दोन दोन नावं, दोन दोन नावं, दोन दोन नावं, म्हणजे सेल्फ एक्सप्लेन आपल्या थिअरीनुसार अजय भूषण पांडे हे आपलं उत्तर असणार आहे. पुढे MPSC combine हा 22चा प्रश्न, हा सुद्धा भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीमध्ये खालीलपैकी कोणते सदस्य होते? आता हे तर खूप म्हणजे सोपा प्रश्न आहे, तरी पण जर याच्यामध्ये पाहिलं तर आपल्याला इथे दिसतं बघा अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, थोडं मोठं एक्सप्लेन केलेलं आहे आणि हेच उत्तर देखील होतं. अशा ठिकाणी काय तुम्ही लॉजिक लावत असाल तर म्हणजे खरंच तुमचा अभ्यास लयच कमी आहे असं सिद्ध होतं, पण तरी देखील एक आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी इन्क्लूड केलेलं आहे. आता याच्यात बघा सेल्फ एक्सप्लेन करताना ज्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला माहितीच नाही, एकदम ऑड प्रश्न येतो. जसं फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला याचं एक्झाम्पल सांगतो. MPSC combine 2022 मध्ये प्रश्न आलेला होता. 1847 मध्ये मुंबई बंदर आणि कापूस उत्पादन करणारे विभाग यांना जोडणारी रेल्वे सुरू करावी अशी मागणी प्रथम कोणी केलेली आहे? आता हा एकदम ऑड प्रश्न होता की महाराष्ट्रात मला नाही वाटत की त्यावेळी ज्या 2-3 2.5 लाख लोकांनी परीक्षा दिली असेल त्याच्यापैकी हार्डली 10-12 हजार लोकांना माहिती असेल तर माहिती असेल, मे बी कोणालाच माहित नसेल. थोडासा ऑड टाईपचा हा प्रश्न होता. ज्यावेळी अशा ऑड टाईपचे प्रश्न येतात तर त्यावेळी आपण आपल्या लॉजिकनुसारच गेलं पाहिजे. आपलं लॉजिक काय? Self explain option, Bright, John Light, Willoughby आणि प्रेस्कॉट. तर याचं उत्तर आपण जॉन लाईटच केलं पाहिजे, पण याचं आयोगाने उत्तर दिलेलं होतं आपल्याला ब्राईट, ऍक्च्युली हे योग्य उत्तर होतं, परंतु आपण जास्तीत जास्त जे आहे तर ते आपण आपल्या थिअरीनुसार गेलं पाहिजे. जॉन लाईट ज्यावेळी आपल्याला ऑड टाईपचे प्रश्न जे आहे तर ते बघायला मिळतील आणि ऑड टाईपचे प्रश्न आहेत, उत्तर माहित नाही, तर त्यावेळी जो सेल्फ एक्सप्लेन पर्याय असतो तर त्यालाच आपण निवडलं पाहिजे. आपलं चुकू शकतो. आता एक चुकण्याची शक्यता किती आहे मित्रांनो? 1/4 आहे, हे लक्षात घ्या. जेव्हा 4 प्रश्न चुकतील तेव्हा एकाचे गुण आपले वजा होतील. पण समजा आपण 4 प्रश्न चुकवले, त्याच्यापैकी 4 प्रश्न हे लॉजिकनुसार गेलो, 2 प्रश्न आपले चुकीचे आले, पण मात्र 2 जर बरोबर आलं तरी आपल्याला इथं जो आहे तो फायदा होत असतो, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणूनच एक गोष्ट लक्षात घ्या की अशा पद्धतीचे प्रश्न आहे, ऑड प्रश्न आहे, पण आपण आपलं लॉजिक जे आहे तर ते शक्यतो सोडलं नाही पाहिजे त्यावेळी. आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहितीच नाही आहे, तुम्ही म्हणाल मी स्किप करतो, शक्यतो असे प्रश्न स्किप नका करू की जिथून आपल्याला काही हिंट भेटत आहे. कारण की काय होतं, ज्यावेळी आपण स्किप करण्याचा प्रयत्न करतो, ज्यावेळी आपण प्रश्न सोडतो तर आपला अटेम्प्ट हा कमी होऊन जातो. आपला अटेम्प्ट हा जास्तीत जास्त असणं इथं गरजेचं आहे. ओके, पुढे 2019 नुसार भारतातील देशांतर्गत उत्पन्नातील पर्यटनाचा वाटा किती टक्के आहे? MPSC combine 2022 चा प्रश्न आहे बघा. 9%, 8.4%, 7.3%. बघा 9.34% हा किती एक्सप्लेन केलेला आहे बघा, 9.334% एवढा एक्सप्लेन केलेला आहे आणि हेच आपलं जे आहे तर ते उत्तर होतं.
पुढचा आहे MPSC combine 2022चा प्रश्न आहे पुन्हा. 2016ची NK Singh समिती ही डॅश डॅशशी संबंधित आहे. 12वा वित्त आयोग, 12वी पंचवार्षिक योजना, 14वा वित्त आयोग, वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा, Fiscal Responsibility and Budget Management Act. तर बघा, आपल्या लॉजिकनुसार जर आपण गेलो तर याचं उत्तर काय येत आहे? तर सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन, जो पर्याय स्वतःला जास्त एक्सप्लेन करतो. पुढचा हा सायन्स मधलाच प्रश्न आहे. सायन्स मध्ये जर शक्यतो येत नसेल तर लॉजिकही वापरून कधी कधी उत्तर येत नाही, कारण की सायन्स मधले प्रश्न सध्या खूप हार्ड होऊन चाललेले आहेत. तरी देखील काही ठिकाणी लॉजिक लागतं एक दोन प्रश्नांमध्ये, तर त्यावेळी आपण नक्कीच लावलं पाहिजे. MPSC combine 2022 बघूया. प्रतिध्वनी तर ऐकूच येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातील अंतर हे डॅश डॅश असेल. आता खूप काही मुलांना माहितीच होतं की 17 मीटर असतं, पण लोकांनी एकदम बरोबर वाचलेलं असतं, पण 17 मीटरपेक्षा जास्त कमी आहे का 17 मीटर आहे? तर याच्यासाठीच त्यांनी एकदम जबरदस्त पर्याय एक्सप्लेन केलेला होता. बघा, 17 मीटरपेक्षा जास्त किंवा 17 मीटर, म्हणजे बघा सेल्फ एक्सप्लेन ऑप्शन या थिअरीनुसार गेलो तर आपलं उत्तर हे 2 नंबरच आहे. पुढचं MPSC combine 2021चा प्रश्न आहे, बघूया. भारतीय संसदेला राज्यसूचीतील कोणत्याही विषयाबाबत राष्ट्रीय हितांसाठी कायदा करण्याचा अधिकार आहे जर तत्संबंधी डॅश डॅशने ठराव मंजूर केला तर. याच्यामध्ये चौथ्या नंबरचा ऑप्शन बघा, राज्यसभेने हजर राहून मतदान करणाऱ्या 2/3 सदस्य संख्येपेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने Rajya Sabha by majority not less than 2/3 of its member present and voting. बघा, इथं हे फक्त लेंथनेच मोठं नाही मित्रांनो, आता इथं आपण लेंथचं लॉजिक नाही लावू शकत, इथं त्याने एक्सप्लेन खूप छान पद्धतीने केलेलं आहे. बघा, पहिलं तर पाहूया, लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमताने, लोकसभेने तिच्या एकूण सदस्य संख्येच्या 2/3 पेक्षा कमी नाही इतक्या बहुमताने, राज्यसभेने तिच्या एकूण बहुमताने. बघा, हे तर येणार नाही, लोकसभा तर मला पहिलीच माहिती आहे, माझा पॉलिटी तेवढं तर माहितीच पाहिजे की लोकसभेचा रोल हा राज्याच्या कायदा संबंधी नसतो, राज्यसभेचा काहीतरी रोल आहे. मग हे दोन ऑप्शन उरले, या दोन ऑप्शन मध्ये खालचं जे ना तो खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे आणि हेच माझं उत्तर असण्याची ही दाट शक्यता आहे. पुढचं, खालीलपैकी कोणता प्रदेश भारतातील उच्च भूकंप तीव्रता विभाग दर्शवतो? आता तुम्ही याचं उत्तर सांगू शकता, ऑब्विसली याचं उत्तर काही 2, काश्मीर ते आसाम पर्यंतचा हिमालयीन विभाग. पुढचं MPSC combine 2021 पाहूया पुन्हा. GT Trewartha यांच्या हवामान वर्गीकरणानुसार पश्चिम किनारपट्टीवरील मैदानी भाग आणि त्रिपुरा राज्यात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे? तर इथं पण तुम्ही इझिली उत्तर देऊ शकता, जो व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने पाहत असेल तर याचं पण उत्तर 3 आहे. बघा, इथं त्याने एक्सप्लेन करताना काय केलं, पावसाळी हा शब्द घेतला, परंतु पावसाळी शब्द काय होऊ शकतो म्हणून त्यांनी इथं मान्सून शब्द पण जो आहे तर तो प्रयोग केलेला आहे, तो इथं केलेला नाही बघा त्याने, पण वरती त्याने प्रॉपर एक्सप्लेन केलेला आहे. पुढचं, 14व्या वित्त आयोगाने राजकोषीय जबाबदारी आणि अंदाजपत्रकीय व्यवस्थापन म्हणजे FRBM कायद्याच्या खालीलपैकी कोणता पर्याय सुचवलेला आहे? FRBM कायद्याला म्हणजे इथे तुम्ही इझिली उत्तर देऊ शकता. काय असेल याचं उत्तर? तर बरोबर आहे 4 नंबरचं, कर्ज मर्यादा आणि वित्तीय जबाबदारी कायदा, debt ceiling and fiscal responsibility legislature. पण मित्रांनो आतापर्यंत आपण पाहिलं की सेल्फ एक्सप्लेन आपण करू शकतो, पण मित्रांनो सर्वांनाच हे सेल्फ एक्सप्लेन लागतं का? तर नाही मित्रांनो, काही ठिकाणी आपले उत्तर हे चुकू देखील शकतात आणि हे देखील तुम्हाला सांगणं हे माझं कर्तव्य आहे. कारण की युट्यूबवर बघा, खूप ठिकाणी बघा तर हे लॉजिक सांगून मोकळे होतात, परंतु काही ठिकाणी तुम्हाला थांबावं देखील लागणार आहे. म्हणजे काही ठिकाणी तुम्ही ज्या गोष्टी टिक करताना तर ते जपून टिक केलं पाहिजे. बघा जे एकदम पुस्तकात आहे, लक्षात घ्या, पुस्तकात आहे, शक्यतो त्याला लॉजिक लावू नका, त्याला लॉजिक लावू नका. म्हणजे असं प्रश्न आहे महाराष्ट्र क्षेत्रफळ सांगा, तर त्यावेळी तुमचं पाठ पाहिजे 3,07,713 चौरस किलोमीटर, ते तुमचं पाठ पाहिजे. त्याच्यात जर तुम्ही लॉजिक लावत असणार म्हणजे तुम्ही एकदम सिरियस कॅन्डिडेट नाही. आयोगाने ही स्कीम, हे लॉजिक, हे ट्रिक्स, हे म्हणजे हे बेसिक सेन्स हा कोणासाठी बनवलेला आहे की ज्यांचा पूर्ण अभ्यास झालेला आहे आणि काही पुस्तकाच्या बाहेर out of the box situation आली तर तो कशा पद्धतीने त्याच्या लॉजिकच्या जोरावर हँडल करू शकतो याच्यासाठी काही प्रश्न टाकलेले आहेत. आले लक्षात तुम्हाला? म्हणून ज्या गोष्टी पुस्तकात आहेत शक्यतो त्याला लॉजिक लावून बसू नका, त्या एकदम सिंपल गोष्टी असतात. बघा काही ठिकाणी आपल्याला आयोग फसवतो पण, कारण की आयोग पण असे व्हिडिओ पाहत असतील की आयोगाला या ट्रिक्स माहितीच असतील. पीक विविधीकरण कार्यक्रम 2013-14 पासून डॅश डॅशची उपाययोजना म्हणून राबवण्यात आला. आता फॉर एक्झाम्पल एखाद्याला माहितीच नसेल तो काय म्हणणार, अरे सगळ्यात मोठं काय दिसतंय, भारतीय कृषी पद्धती योजना, भारतीय पत्रिका कृषी पत्रिका योजना. पण नाही, याचं उत्तर हे 2 नंबरचं आहे, राष्ट्रीय कृषी विकास योजना. आणखी काही प्रश्न आहेत आपल्याकडे बघा. रोरो वाहतुकीची सुरुवात भारतात सर्वप्रथम कोणत्या रेल्वे मार्गावर झाली? आता हे माहितीच नसेल कुठलं तर आपण काय करू, अरे सगळ्यात मोठं दिसतंय north eastern border railway route, अरे उत्तर पूर्व सीमांत रेल्वे मार्ग सगळ्यात जबरदस्त एक्सप्लेन केलेलं आहे, आपण याला करू, पण याचं उत्तर होतं कोंकण रेल्वे. पुढचं, 2021-22 चा ज्ञानपीठ पुरस्कार जिंकणारे मराठी साहित्यिक कोण होते? आता या प्रश्नाचं उत्तर तर डेफिनेटली आपल्याला पाठ असणंच गरजेचं होतं, पण जो कोणी लॉजिक लावण्याचा प्रयत्न करेल तो म्हणेल अरे VS Khandekar. बघा VS Khandekar, 3 शब्द दिलेले आहेत, हे उत्तर केलं तो मोकळा झाला, तो चुकणार आहे. का चुकणार आहे? दामोदर मावजो का काहीतरी याचं उत्तर होतं, पण हे त्याला माहिती असणं गरजेचं होतं, कारण की मराठी साहित्यिक पुरस्कार आपण 100% करत असतो, हे प्रत्येक उमेदवार जो आहे तर तो वाचूनच जात असतो.
अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात, कारण सायन्स मधला म्हणा, पर्यावरण म्हणा, भूगोल मधला म्हणा, कुठलाही प्रश्न तुम्ही याला कन्सिडर करू शकता. बघा कोणी काय करेल, अरे सगळ्यात मोठं काय, वनस्पतींच्या वाढीसाठी आवश्यक असलेले सर्व खनिजे पाण्यात नसतात, चला हे उत्तर आहे. परंतु याचंही उत्तर नव्हतं, हे होतं मुळे ऑक्सिजन पासून वंचित होतात आणि त्यामुळे अति पाण्यामुळे वनस्पती ज्या आहेत तर त्या मृत होत असतात. मग अशा पद्धतीने आयोग आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा आणखी एक प्रश्न आहे, भारताच्या महत्वाकांक्षी गगनयान या अंतरिक्ष मोहिमेला खालीलपैकी कोणत्या देशाचे महत्वपूर्ण सहकार्य लाभलेले? आपण पाहू की अरे मला माहित नाही, मग आपण काय करू, जपान, दक्षिण कोरिया, UAE. अरे बघा इथं बघा युनायटेड अरब अमिरात, UAE लई एक्सप्लेन केलेलं आहे, याला आपण उत्तर टिक करून जाऊ, पण याचं उत्तर हे फ्रान्स होतं. पण शक्यतो असं जरी काही माहितीच नसेल ना तर त्यावेळी तुम्ही डेफिनेटली रिस्क घेतला पाहिजे आणि UAE हे टिक केलं तरी तुमचं हे नाही जाईल. तर हे अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे तर ते सेल्फ एक्सप्लेन केलेलं आहे, सेल्फ एक्सप्लेन ऑप्शनची थेरी पाहिलेली आहे. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आणखी काही लॉजिक्स आहेत की जे मार्केटमध्ये फिरतात, जसं की एक महत्वाचं लॉजिक असतं की जर आपल्याला चार हे दिलेले आहेत, इयर दिलेले आहेत, तर त्याची क्रमाने मांडणी करायची, 2 नंबरचं टिक करायचं, तर हे कितपट बरोबर येतं आणि कितपट हे चुकीचं येतं, तर याचा खुलासा म्हणजे याचा आपण पूर्ण स्टिंग ऑपरेशन म्हणा किंवा याचा खुलासा व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट्स, माहिती, कॉन्टेंट, सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर त्या मिळत असतात. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर ते देखील कळवा, त्याच्यावर आपण नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.